तेव्हा आपल्या बायकोला जर कोणी लटकलेला बघितलं असेल तर पहिला तिच्या गळ्याची गाठ सोडवेल, पण इथे दुपट्ट्याची खालची पण गाठ सोडवली असं सांगितलं जातंय आणि पंख्याची गाठ सोडवली असं सांगितलं जातंय, कारण तो दुपट्टा बेडवर पडलेला मिळाला तर कोणी वर चढून काही गाठ सोडवायला बसणार आहे का?
काही सगळी काही चौकशी झालेली नाहीये आणि न्यायालयीन कस्टडी भेटली तर तो न्यायालयाच्या कस्टडीत गेला ना तो, त्याच्यामुळे ते नाहीच आहे. आणि आम्हाला जे आमचं जे मत आहे की ते एक गौरी असं करू शकत नाही. गौरी अशी होती की दुसऱ्याला मारणारी होती, ती मरणारी नव्हतीच आहे. त्याच्यामुळं त्यांनी जे केलंय त्यांनी सांगायला पाहिजे ना, चौकशी करायला. तो इतक्या लवकर तो न्यायालयीन कोठडीत गेलाय, त्याला काय विचारलं 10 दिवसात?
तीन सगळ्यात महत्वाचे मुद्दे जे मांडायचे आहेत, तर पहिला मुद्दा असा की ज्या वेळेस फॉरेन्सिकची टीम तिथे चौकशीसाठी पोहोचली आणि त्याचा व्हिडिओ काही माध्यमांकडे आहे, काही माध्यमांनी ट्विट देखील केलाय, तर त्या फॉरेन्सिकच्या टीमच्या आत म्हणजे घराच्या आतमध्ये एक केकन नावाचा, सुभाष केकन ना, सुभाष केकन नावाचा एक माणूस होता जो अनंत गर्जेचा सख्खा मावस भाऊ होता. त्याचे जर फोटो, त्याचे व्हिडिओ देखील आहेत, तर त्याची माहिती आम्ही पोलिसांना दिली. तर तो माणूस फॉरेन्सिकच्या टीम बरोबर आत काय करत होता हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की जेव्हा पडद्याला म्हणजे पंख्यापासनं जेव्हा दुपट्टा लटकवलेला होता, एखादा नवरा जेव्हा घाबरून बघतो तेव्हा आपल्या बायकोला जर कोणी लटकलेला बघितलं असेल तर पहिला तिच्या गळ्याची गाठ सोडवेल, पण इथे दुपट्ट्याची खालची पण गाठ सोडवली असं सांगितलं जातंय आणि पंख्याची गाठ सोडवली असं सांगितलं जातंय, कारण तो दुपट्टा बेडवर पडलेला मिळाला तर कोणी वर चढून काही गाठ सोडवायला बसणार आहे का? हे सगळे प्रश्न अतिशय गंभीर आहेत. आणि तिसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे त्याचा लॅपटॉप पोलिसांनी जप्त केलेला नाही. त्याच्या लॅपटॉपमध्ये एक पोलीस आम्हाला म्हणाले की तो पूर्ण ब्लँक होता, तर जप्त केला विचारलं तर म्हणाले नाही. दुसऱ्या पोलिसांना विचारलं ते म्हणतात आम्ही जप्त केलेलाच नाही, आता करतो. आता इतक्या वेळात तो लॅपटॉप काय बदलला जाणार नाही का? ते हे सगळं जे चाललंय, आणि मला जे अमुक ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या राजकारणात मला पडायचं नाही, पण ते जे तिथे बीडला जाऊन बोलल्या ते धादांत खोटं होतं. असंख्य फोन देखील केले होते, मला आता त्याच्यात बिलकुल पडायचं नाहीये. पण या जे फॅक्ट्स आहेत हे मांडणं गरजेचं आहे की वरनं दुपट्टा हा काढलेला होता, खाली पडलेला होता. दुसरं म्हणजे जो तो सुभाष केकन नावाचा व्यक्ती होता तो फॉरेन्सिक बरोबर आत घराच्या आत काय करत होता त्याचे सुद्धा व्हिडिओ एव्हिडन्स मी आता पोलिसांना सबमिट केलेले. तिसरा महत्वाचा मुद्दा, ते येण्याआधी तिसरा महत्वाचा मुद्दा की जेव्हा मी आणि तिचे आई बाबा जेव्हा नायरमध्ये मॉर्च्युरीमध्ये गेलो होतो तेव्हा तिच्या बाबांनी मला दाखवलं होतं की इथे तिच्या राईट साईडला सगळ्या खुणा होत्या, जखमा होत्या. हे आता मी जेव्हा विचारलं तर पोलिसांच्या फोटोग्राफमध्ये ते नाहीये. आणि
डोक्याला हेड इंजुरी असताना पिंपल्स म्हणून सांगेल.
इथे जी एक इंजुरी होती जी आम्ही तिथेच दाखवली होती, तर आता पोलिसांचं म्हणणं आहे की ते पिंपल होतं. तर इथल्या ज्या जखमा होत्या त्या मी माझ्या डोळ्यांनी बघितल्या आहेत, यांनी यांच्या डोळ्यांनी बघितल्या आहेत. आईंची परिस्थिती तितकीशी चांगली नव्हती म्हणून त्यांनी त्या बघितल्या की नाही मला माहित नाही, पण वडिलांनी मला दाखवलेल्या आणि ती मी माझ्या डोळ्यांनी बघितलेल्या आहेत. त्यामुळे आत्ताच्या घटकेला जे इथले फोटोग्राफ्स आहेत ते सगळे आपण बघूच काय येतात ते, कारण अशा अनेक हॉरिबल गोष्टी चाललेल्या आहेत आणि याच्यात मला असं वाटतं की राजकीय दबाव आहे. पुढे राजकारणात खरंच आपण पडून उपयोग नाही. मला फक्त वाटतं की न्याय हा जर समान असेल तर तो यांना मिळाला पाहिजे आणि यांच्या मुलीला मिळाला पाहिजे.
नाही नाही नाही, नुसतं अननॅचरल डेथ आहे आणि कम्प्रेशन ऑफ the neck एवढंच आहे. आणि त्याच्यात वार्ड बॉयनीच आयडेंटिफाय असा नेम आहे की पहिलं काही गोष्टी मी सांगू शकत नाही, पण आई वडील आल्याशिवाय पंचनामाच कसा केला? तिथं लटकलेली होती, सोडली कशी?
पण तुम्ही बोलणार नसाल ना तर मला तसं सांगा, परत मी पडणार नाही याच्यात.
हा पंचनामा केला कसं काय? कुणीतरी आमचे रिलेटिव्ह आहे का तिथं?
खरंच बोलायचं असेल तर बोला, हिंमत दाखवून खरं बोला,
आणि ते फोडून सोडलं आणि सोडून का आले, कसं गेले, काय एवढं पुरावा असताना तुम्ही आत्महत्या का लावतात?
आणि नाहीतर मी पडणार नाही याच्यात.
की तुम्हाला ते पोलिसाला सुद्धा मनाला पटणार नाही किंवा आम्हाला पटत नाही की ती सोडली नाही, मग आत्महत्या बोर्ड का लावून तिला सगळीकडे आत्महत्या का करता? डॉक्टरांनी सुद्धा तिथं लगेच वर्ड का मृत्यूचं कारण शोधून तुम्ही लावा ना. कलम कसा, आम्ही म्हणतो 302 लावा, तुम्ही लावता का? आम्हाला कायदा समजून सांगता की सर 302 नंतर पीएमचा रिपोर्ट लावा आल्यावर, मग हे आत्महत्या वर्ड लगेच कसा आला? कारण तुम्हाला सुद्धा ते माहित नाही वर कसा गेला कसा आला. आपण माणूस म्हणून तरी एक तुम्ही इमॅजिन करा ना, तुमची मुलगी असेल तर खराच तपास असेल तर ती गेली नाही, तुम्हाला पटलं नाही तरी आत्महत्या म्हणून बातम्या का? तुम्हाला मीडियाला माझी बाप म्हणून कळकळीची विनंती, कोणत्याच मुलीला डायग्नोसिस झाल्याशिवाय आत्महत्याने गेली असं नका म्हणू. कारण याच्यावर सुद्धा लिहिलं की मी सांगेल ना आरोपी मी आहे, समजा उदाहरणार्थ मी एखादा खून केला, मी म्हणन का मी नाही नाही मी खून केला, असं कुणी आहे का? ते तर ते म्हणणारच नाही मी आत्महत्या केली आणली, तर मग त्याच्याबरोबर आणणारे कोण होते, तिथं उतरलं कसं, याचं काही डायग्नोसिस न करता तुम्ही आत्महत्या का लेबल लावता? गळा तर असा बी माणूस मारून टाकू शकतो ना, एकटा माणूस दोन माणसं धरून एकट्याला तर नाही मारणार. आणि मग ते एकटा सोडलं बरं, तिने केली तर मग तिने सोडलं कसं, याचं स्पष्टीकरण का लपवता? किंवा तिथं कोण होता? आतापर्यंत तपास तुमचा तर आता संपला तपास, आता तुम्ही लगेच जामीन घेऊन हे करणार, गेली आमची मुलगी. हो सगळं विचारलंय, तपास चालू आहे, ते म्हणले तपासात अडथळा येत असतो, काही गोष्टी सांगणार नाही असं म्हणतात.
त्याला न्यायालयीन कोठडी भेटायलाच नको होती. त्याला आणखीन पण पोलीस कस्टडीच पाहिजे होती, कारण आणखीन चौकशी करायची बाकी आहे. काही सगळी काही चौकशी झालेली नाहीये. आणि न्यायालयीन कस्टडी भेटली तर तो न्यायालयाच्या कस्टडीत गेला ना तो, त्याच्यामुळे ते नाहीच आहे. आणि आम्हाला जे आमचं जे मत आहे की ते एक गौरी असं करू शकत नाही. गौरी अशी होती की दुसऱ्याला मारणारी होती, ती मरणारी नव्हतीच आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांनी जे केलंय त्यांनी सांगायला पाहिजे ना, चौकशी करायला. तो इतक्या लवकर तो न्यायालयीन कोठडीत गेलाय, त्याला काय विचारलं 10 दिवसात? बरं ते जाऊ द्या, आज 10-12वा दिवस आहे तरी पण त्याचे बहीण भाऊ ते 2 आरोपी ते पकडले जात नाहीत. असं कसं काही नाही होतंय? तुम्ही जर बाहेरच्या देशातले जर आरोपी घेऊन येतात तर इथल्या इथे महाराष्ट्रातले ते 12-12 दिवस लागतं का त्यांना अटक करायला? कसं काय अटक होत नाहीये ते? माझं बिलकुल समाधान नाहीये त्याच्या चौकशीवर बी नाहीये. आणि हे तर फरार आहेत ते तर विषयच वेगळा आहे. करतो आम्ही चौकशी करतो, तपास करतो, होतील असंच. माझ्या मन विचार केला, माझ्या मनाचा विचार केला तर मला असं वाटतं की जेवढ्या फास्ट प्रोसिजरनी तपास व्हायला पाहिजे तेवढा होत नाहीये. मी बाकी काहीही बोलणार नाही याच्यावर जेवढा, कारण अरे लिकरू केलं ना, आज 12वा दिवस उजाडला ना, काय यांनी चौकशीत सांगितलंय तुम्हाला स्पष्ट दिसतंय. आज एक 30व्या मजल्यावर जाऊन तो म्हणतो मी हे केलं, मी ते केलं, हे शक्य नाहीये, काही शक्य नाही. जो बोलतोय ते सगळं खोटं बोलतोय, सरळ खोटं बोलतोय. मग होणारच ना, तो मारतच होता गौरीला तेवढं. गौरीला मारताना का गौरी गप्प बसणार होती का? हा, ते त्यांनी एक ठोका दिला तरी किमान हात तर धरणार होती ना, काही लागू शकत होतं. 28 जखमा कुठून आल्या त्याच्या अंगावर? का स्वतः मारून घेतलं का त्यांनी? हा, तो गौरीला रोज मारायचा, 2 दिवसाला, 4 दिवसाला. ते वकिलाला माहित असेल, तो तिथेच असेल त्याच्याजवळ. तो जो त्याचा वकील आहे तो त्याच्या रात्रंदिवस जर तिथे त्याच्या घरात राहत असेल तर त्याला माहित असेल. त्याची मुलगी असती तर तो तसंच बोलला असता ना, वकिलाची मुलगी असती तर. ते सगळे नाटकं येतं, काही विजा पोहोचू शकत नाही. जो माणूस दुसऱ्याच्या लेकराला 10 महिने झालं टॉर्चर करतो, 10 महिने झाले त्याची बहीण भाऊ ते सगळे एकत्र राहून त्रास देतात, एवढ्या स्ट्रॉंग पोरीचं खच्चीकरण करून जीवच मारतात ते, तर तो काय डोकं आपटून घेणार आहे? तो दुसऱ्याचे डोकं आपटून मारितो. तो कोणत्या कोणत्या अर्थाने तुम्हाला दिसतो तो डोकं आपटलेला आणि मारलेलं? वकिलाला म्हणावं तुझी पोरगी दे, तुझ्या पोरीला मारल्यावर तू जावायला बोल तसा तुझा, त्याला म्हणावं. बिलकुल व्हायला पाहिजे, बिलकुल व्हायला पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे की 12 दिवस झाले तर दोघांनाही चौकशीमध्ये घ्यायला पाहिजे, दोघांनाही बोलायला पाहिजे, याचीही कस्टडी वाढवून घ्यायला पाहिजे. याच्याही खूप काही गोष्टी आहेत की त्याला विचारल्या पाहिजेत, या हा पण काही सांगत नाहीये. तर याची न्यायालयीन कस्टडी याला भेटलीच कशी? न्यायालयीन कस्टडी भेटायलाच नको होती याला, आणखीन 8-10 दिवस तरी इकडे पाहिजे होता हा चौकशीसाठी. आणि तो एकटाच नाहीये ना, हे दोघं पण त्याच्यामध्ये आहेत. मग दोघं तर काही नाही, ते त्यांचा तर विषयच नाही, शब्दच माहित नाहीये ते काय करतात, काय बोलतात, काय केलं त्यांनी, गौरीसोबत कसे वागले, काहीच नाहीये. ते तर सापडतच नाहीये. तर असे कोणत्या ह्याच्यात जाऊन बसले ते?